पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी शाखेने काही जे चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट होते ते बनवणाऱ्या दोन एजंटला आतंक अटक केली नक्की के काय प्रकार होता पिंपरी चिंचवडचे मान्य पोलीस आयुक्त श्री विनय कुमार चुबे सरांच्या सूचनेप्रमाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील जे सर्व व्हायटल इन्स्टॉलेशन आहे त्याला मर्मस्थळे आपण म्हणतो अशा अनेक ठिका मर्मस्थळांमध्ये एक कंत्राटी पद्धतीने कामगार किंवा वेगवेगळ्या सेवांसाठी लोक येत असतात तर त्यांची जी संपूर्ण पडताळणी आहे विशेषतः त्या पोलिस व्हेरिफिकेशन जे क्लिअरन्स सर्टिफिकेट असतं पी सी सी तर त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने पडताळणी करण्यासंदर्भात सूचना दहशतविरो दहशतवाद विरोधी शाखेला दिल्या होत्या आमच्या ए टी पीचे पी आय राऊत आणि त्यांच्या टीमने अशा काही मर्मस्थळांची पाहणी केली आणि त्या ठिकाणी जे पी सी सी आहेत याची रँडमली आम्ही तपासणी केली तर त्याच्यामध्ये आमचे असं निदर्शन झालं की काही त्याच्यामध्ये संशयस्पद आहे त्याची अजून सखोल तपासणी केली असता त्यामधील बरेचसे जे पी सी सी सर्टिफिकेट आहेत पोलीस क्लेअरेशन सर्टिफिकेट ते बनावट असल्याचे आढळले काही प्रमाणपत्र जे आहेत ते बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवलेले आहेत असं निदर्शनास आलं बनावट कागदपत्रांच्या आधारे म्हणजे कुठ्या ठिकाणी रहिवास आहे असं दाखवून एकाच खोलीमध्ये असे सगळे राहत आहेत त्या पद्धतीने ते पद्ध बनवलेले आहेत आणि त्याच्यानुसार मग या संबंधित जे एजंट आहेत त्याच्यामध्ये एकूण तीन जणांविरुद्ध आपण गुन्हा दाखल केला आणि प्रथमदर्शनी आपल्याला साधारण दहाशे एक्केचाळीस जे प्रमाणपत्र आहे ते बनावट असल्याचे निदर्शन झाले हे सर्व जे कामगार आहेत ते महाराष्ट्रातील आहेत का की अन्य कुठल्या राज्यातील आहेत या संदर्भात काय माहिती समोर आली आहे का हे जे सगळे कामगार आहेत ते महाराष्ट्रातील काही आहेत आणि काही इतर अपर राज्यातील देखील आहेत कोणत्या पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत हे सर्टिफिकेट देण्यात आले होते या संदर्भात काय माहिती आता याच्यामध्ये प्रमाणपत्र जे इश्यू केलेले आहेत काही पुणे शहरच्या हद्दीतील पोलीस ठाणे आहेत काही सर्टिफिकेटवरती पोलीस अस्तित्वात नसलेल्या पोलीस स्टेशनचे सुद्धा नाव नमूद केलेले आहेत उदाहरणार्थ बौफेर पोलीस स्टेशन आहे बौफेर हे पोलीस स्टेशनच आपल्या अभिलेखावर नाही आहे त्याचा देखील नाम त्याच्यामध्ये केलेला आहे साधारण या एजंटकडून किती रुपये अदा करण्यात येत होते एका सर्टिफिकेटसाठी काय माहिती समोर सर्टे आली का प्राथमिक जी प्रिलिमिनरी एन्क्वायरी मध्ये त्याच्यामध्ये ते, ते साधारणतः बाराशे ते सोळाशे रुपये प्रति प्रमाणपत्र त्याप्रमाणे ते आ, चार्ज करतात